ग्रामपंचायतींच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त ग्रामपंचायती शिवसेनेच्या शिवसैनिकांच्या निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांनी सर्व बाकीचे जे तालुक्यामध्ये काम करणारे पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. सर्वप्रथम ही गोष्ट मी या ठिकाणी स्पष्ट करतो की ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या पक्षाच्या चिन्हावरती पक्ष पातळीवरती लढवल्या जात नाहीत. या ठिकाणी स्थानिक पॅनेल आपापल्या गावामधलं असतं. स्थानिक गावातलं जी काय समीकरण आहे, गावातले जे स्थानिक प्रश्न आहेत, गावातले जे स्थानिक त्या ठिकाणची वस्तू परिस्थिती आहे त्यानुसार ह्या निवडणुका लढल्या जातात. परंतु तरीसुद्धा जो शिवसैनिक आहे तो शिवसैनिक ह्या निवडणुकीमध्ये अधिक प्रमाणामध्ये निवडून आला पाहिजे आणि त्या ठिकाणी शिवसेनेचं नेतृत्व मानणाऱ्या अधिक संख्येनं ग्रामपंचायती निवडून आल्या पाहिजेत या दृष्टीनेच आम्ही नियोजन केलेलं आहे. आमचे संपर्क नेते माननीय बानुगडे पाटील सर, विधानमंडळातले आमचे सहकारी कोरेगावचे आमदार माननीय महेश शिंदे साहेब, जावलीचे माजी आमदार सदाशिवराव सकपाळ, उत्तर कराडमधले आमचे नेते धैर्यशील कदम यांची बैठक शेखर गोरेंची सुरू आहे त्यांच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकींची मतदारसंघातल्या, त्यामुळे त्यांना उशीर होणार आहे, नंतर ते येऊन आम्हाला भेटणार, पण त्यांची ऑलरेडी बैठक त्या ठिकाणी सुरू आहे. असे आम्ही सगळे प्रमुख जे आहोत जिल्ह्यातले सगळ्यांनी एकत्रपणानं प्रयत्न करून या निवडणुकीचं नियोजन केलेलं आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं यश हे satara जिल्ह्यामध्ये satara जिल्हा शिवसेनेला मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण सांघिक प्रयत्न करत आहोत. वातावरण अतिशय चांगलं आहे. पदाधिकाऱ्यांनी जो आढावा दिला, आतापर्यंत ज्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातली वस्तुस्थिती सांगितली, तिथं निश्चितपणे लोकांचा प्रतिसाद शिवसेनेचा आणि विशेषतः राज्याचं मुख्यमंत्रीपद आदरणीय आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांकडे आज आहे. राज्याचं नेतृत्व आदरणीय आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब करतायत, त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद या निवडणुकीमध्ये शिवसेनेला satara जिल्ह्यामध्ये मिळेल याचा मला विश्वास आहे.